त्याच अफजल खान जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच गोड धड बाय धड, फौज फाटालई बखळ, अंगी हत्तीच बळ, पाहणारा कापी चळचळ.
झूम झालं होतं काय की झूम?
वाटेत भेटेल त्याला शिर्डी. छेकीत खानाची सेना निघाली, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली.
नाही झालं होतं काय की?
कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही.
ए इथं
इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज, डोकं हेच होऊ लागला.
नाही तर वीट वगैरे लावावं लागत होतं.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार, काय लढवा हा हुन्नर. चिंतेत पंत सरदार. पण आई जिजाऊ, आई जिजाऊ काय म्हणाल्या, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याटपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कसा खेचावा, डोक्यात गणी मिरकावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडाव प्रतापगडा आमने सामने भेटीचा सांगावा झाल्यानं हसत हसत कबूल केला. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करीन काय कल्पना युक्तीची, हजी जी, करीन काय कल्पना युक्तीची, हजी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंदा त्याच्या संगतीला, सय्यद बंदा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. बरं का, जीवा माला नावाचा एक डंपारी होता. अहो म्हणत्यात न होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून झाला गैरी. जिरा जिरण जी जी, जिरा जिरण जी जी जी. खानानं राजाला आलिंग दिला आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुकट गेला, खान गडबडला. तितक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा टाकण्याला, पोटामध्ये बिचवा टाकण्याला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा केला खानाचा कोतळा. बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी.